जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी चालू आहे. तर ह्या ठिकाणी जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदे शिवसेना आणि जे अपक्ष उमेदवारामधून नागरिकांना सात तारखेला मतदान करायचंय आणि नऊ तारखेला कुणाच्या अंगावर गुलाल टाकायचा आहे हे आपण ह्या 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 ठिकाणी आलो आहोत, Sonpeth तालुक्यातील थडी पिंपळगाव. तर निश्चितच आपण इथलच्या नागरिकांसोबत संवाद.
जिल्हा परिषद गटाचा बऱ्याच ठिकाणी संपूर्ण अशा प्रकारचा विकास झालेला आहे.
त्याच्या कार्यकाळात तर काहीच काम झालं नाही. हे रस्ता जे झालाय ती मोहनभाऊ फड यांनी केलेला आहे.
Vitekar, only one Vitekar.
विटेकराची ना आमची काय दुश्मनी गिश्मनी का काय, धुऱ्याला धुरा बी नाही त्याचा ना आमचा साहेबाचा, त्याचा ना आमचा धुऱ्याला धुरा थोडाच आहे. त्याची दुश्मनी करायला म्हणजे काय, आम्ही काय थोडे दुश्मन थोडेच येतं. हा, ते विटेकर साहेब पण म्हणते चांदोडे ते काय माझं काय वाकडे का काय की चांदोडे, मी सुदाम चांदोडे, ते म्हणते डायरेक्ट साहेब म्हणते
आम्हाला तर माहीतच नाही जगन्नाथ कोलते कोण आहेत आणि कोण कोण नाही ते.
रस्ता नव्हता तर ते काय दुसऱ्याचे रस्ते करणारा माणूस आहे का काय?
शेतकऱ्याचे मुलं जरी असले तरी त्यांनी सर्व पक्षीय पाठिंबा घेतलेला आहे राजेशदादाच्या विरोधामध्ये.
पाच वर्षात होतेच ना, हे नाहीच आम्ही विकास बघितलेला. आता नवीनला संधी देऊन त्यांचा सुद्धा बघावं लागेल ना आम्हाला. हे ना पाच वर्षात काय त्यांची आई सुद्धा होती अध्यक्ष, स्वतः अडीच वर्ष ते सुद्धा होते अध्यक्ष. आणि आता त्याने किती विकास केला या पाच वर्षात आम्ही जवळपास या खेड्याने बघितला.
विटेकर यांच्या माध्यमातूनच पूर्ण हे काम या ठिकाणी झालेले आहे आणि त्यांच्यामुळं आम्ही सर्व राजेशदादा विटेकर यांच्या पाठीशी उभे आहोत.
बघून काम आहे भारी. तर सोसायटीचे कामं देखील हे ना नाका तोंड बघूनच कामं केली. सोसायटी काय ह्याला करून द्यायची नव्हती. सोसायटीचे कामं म्हणजे त्याच्या त्याच्या पार्टीच्या लोकांचे.
अ, श्री श्रीकांत भैया विटेकर यांच्या पाठीशी उभे राहणार आहोत, कारण की त्यांनी ब- आमच्या गोदाकाठमध्ये भरपूर विकास केलेला आहे.
जगन्नाथ कोलते आमचे हे कृतीन वाढाले, आता शेतकऱ्याचा मुलगा आहे, नवीन चेहरा आहे पुन्हा.
ते कामं झालेली इथं आरोग्याच्या माध्यमातून बरेच कामं झालेले इथं, गावाचा विकास कसा करायचा ह्याच्यातून सुद्धा बरेचसे कामं झालेले इथं आणि ते राजेशदादा विटेकर यांच्या माध्यमातूनच पूर्ण हे काम या ठिकाणी झालेले आहे आणि त्यांच्यामुळं आम्ही सर्व राजेशदादा विटेकर यांच्या पाठीशी उभे आहोत.
अख्ख्या लोकसभेच्या इलेक्शनला बहिष्कार टाकला, एक सुद्धा फुली नाही पडली, त्याच्यामुळं हे रोड झाला. कोणत्याही
शेळगाव जिल्हा परिषद गटाचा बऱ्याच ठिकाणी संपूर्ण अशा प्रकारचा विकास झालेला आहे.
वीस वर्ष झालं एकाच घरानं रा राज्य करते आणि त्याच्यामुळं बदल हवाय. कामं काहीच झालेली नाहीत. जो माणूस आपल्या स्वतःच्या गावाचा रस्ता करू शकत नाही तो पंधरा वीस गावाचा र- अ, प- गावाचे रस्ते कोणतेही कामं करू शकत नाही.
श्रीकांत भैया विटेकर हे उभे आहेत, तरी त्यांना त्यांचेसुद्धा आमच्या गावावर असू द्या, या शेळगाव सर्कलमधील पूर्ण असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या सर्कलमध्ये त्यांचा पूर्ण विकास असणार आहे हे आम्ही सांगू शकतो.
नाक्यापर्यंत येतात ते रस्त्यामध्ये तर तुम्हाला खड्डे आढळले असतील ना?
आरोग्य केंद्र झालंय, योगा हॉल झालाय, रोड झालेत भरपूर.
बऱ्याच ठिकाणी संपूर्ण अशा प्रकारचा विकास झालेला आहे आणि ते पुढं चालविण्यासाठी आता त्यांचे पुत्र आपले श्रीकांत भैया विटेकर हे उभे आहेत, तरी त्यांना त्यांचेसुद्धा आमच्या गावावर असू द्या, या शेळगाव सर्कलमधील पूर्ण असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या सर्कलमध्ये.
बरं आता.